26 जानेवारी रोजी उपोषणाला बसल्याचा राग मनात धरून दापोलीतील सहाय्यक पतन अभियंता पत्तन उपविभाग दापोली कार्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राकेश रमेश जाधव यांनी उपोषणकर्ते मधुकर मोहिते यांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार आज शुक्रवारी दुपारी घडला. याबाबत मयूर मोहिते यांनी दापोली पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. मयूर मोहिते हे राकेश जाधव यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात 26 जानेवारी रोजी दापोली तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्यांच्या 2 दिवस चाललेल्या या उपोषणानंतर राकेश जाधव यांची दापोलीतून रत्नागिरी येथे बदली करण्यात आली. दरम्यानच्या काळात राकेश जाधव हे वैद्यकीय रजेवरती गेलेले होते. उपोषण संपल्यानंतर मधुकर मोहिते हे शुक्रवारी सहाय्यक पतन अभियंता कार्यालयात कागदपत्रे घेण्यासाठी गेले असता कागदपत्रे घेऊन कार्यालयाच्या बाहेर पडत असतेवेळी राकेश जाधव अचानक त्यांच्या समोर आले आणि त्यांनी मधुकर मोहिते यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी राकेश जाधव यांच्या तोंडाला दारूचा वास येत असल्याचे देखील मधुकर मोहिते यांनी पोलीस स्थानकाच्या तक्रारीत नमूद केले आहे. याबाबत दापोली पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली असून याचा अधिक तपास दापोली पोलीस करत आहेत.
मी मयूर मधुकर मोहिते 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. 27 तारखेला माझं उपोषण तुटलं, कारवाई केली त्याच्यामुळं, बदलीची कारवाई केली त्याच्यामुळं. मी ऑफिसला कागदपत्रांसाठी पडताळणीसाठी गेलेलो असता पतन विभागामध्ये तिथं राकेश जाधव आला आणि त्यांनी मला अक्षरशः शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दिली आहे. तो दारूच्या नशेमध्ये त्याने मला मारहाण केली अक्षरशः.
राकेश जाधव कोण आहेत आणि काय विषय होता उपोषणाचा?
राकेश जाधव हे पतन अभियंता आहेत तिथले, त्यांच्या विरुद्ध मी त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून मी 26 तारखेला उपोषणाला बसलेलो. हा लढा गेली 4 वर्ष असाच चालू आहे.
कुठच्या ऑफिसमध्ये मारहाण झाली?
पतन विभाग दापोली. त्याला साक्षीदार म्हणून तिथले जेईसुद्धा आहेत, तसा व्हिडिओसुद्धा आहे जो मी काढलेला आहे की जो शिवीगाळ करतो आहे, लात मारण्याचा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ काढतानाचा, तो त्याच्यात प्रसिद्ध झाला आहे.